नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. जगाचा शेवट कधी आणि कसा होणार हा प्रश्न अनेकदा चर्चेला येत असतो. अनेक भविष्यवाण्या होत असतात. काही कुडमुडे ज्योतिषीही यावर भल्या मोठ्या बाता मारत असतात. अनेकांनी तशा काही तारखाही दिल्या, त्या तारखा उलटूनही गेल्या. दुनिया मात्र आहे तशीच आहे. पण मित्रांनो, आता समोर आलेली ही माहिती कुठल्या कुडमुड्याची नाही की कुठल्या भविष्य सांगणाऱ्या पोपटाची नाही. सातत्यानं अंतराळाचा अभ्यास करणाऱ्या नासा या अमेरिकेतल्या संस्थेनं दिलेली ही माहिती आहे. त्यामुळं याकडं गंभीरपणेच पाहायला हवं. अंतराळातील घडामोडीकडे अमेरिकेतील National Aeronautics and Space Administration यासारख्या म्हणजे नासासारख्या अंतराळ संशोधन संस्था सतत लक्ष ठेवून असतात. त्यांना अंतराळात काही नवीन घडामोड दिसली की त्याबाबत संशोधन करून निष्कर्ष प्रसिद्धही केले जातात. नुकतीच नासाने एक धक्कादायक माहिती उघड केली आहे. नासांनी दिलेल्या या माहितीनुसार येत्या चौदा वर्षात एक धोकादायक लघुग्रह पृथ्वीवर धडकू शकतो. नासाने या काल्पनिक टेबल टॉप एक्सरसाइजमध्ये रिपोर्टमध्ये ही माहिती महत्त्वाची माहिती दिलेली आहे. हा महाकाय लघुग्रह पृथ्वीला टक्कर देण्याची शक्यता बहात्तर टक्के आहे असं नासानं म्हटलं आहे. नजीकच्या भविष्यात नेमका कोणता लघुग्रह पृथ्वीला धडक देणार आहे हे अद्याप उघड झालेलं नाही. मात्र चौदा वर्षाच्या आत हे घडणं अपेक्षित आहे. नासानं आपल्या रिपोर्टमध्ये या खगोलीय घटनेची संभाव्य तारीख देखील जाहीर केली आहे. चौदा वर्षांनी म्हणजेच बारा जुलै दोन हजार अडोतीस रोजी हा लघुग्रह पृथ्वीला धडक देईल असा शास्त्रज्ञाचा अंदाज आहे. नासाने वीस जून रोजी John Hopkins Applied Physics Laboratory म्हणजे त्याला ए पी एल म्हणतात, इथं लॅपटॉप एक्सरसाइजची एक माहिती दिली होती. या एक्सरसाइजमध्ये नासा व्यतिरिक्त अमेरिकन सरकार आणि इतर देशामधील शंभरहून अधिक विविध एजन्सीचा देखील सहभाग होता. अशा धोक्याचा सामना करताना पृथ्वीच्या क्षमतेचं मूल्यमापन करता यावं यासाठी हा एक्झरसाइज करण्यात आल्याचं रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं आहे. त्यात असंही म्हटलं आहे, एक्झरसाइज दरम्यान काल्पनिक परिस्थितीसाठी विशेष प्रकारचं एक वातावरण तयार करण्यात आलं होतं. यामध्ये यापूर्वी कधीही न दिसलेल्या लघुग्रहांचा शोध लावण्यात आला. प्राथमिक अभ्यासानुसार हा लघुग्रह पृथ्वीवर आदळण्याची शक्यता बहात्तर टक्के आहे. यासाठी सुमारे चौदा वर्षे लागतील. या लघुग्रहाचा आकार, रचना आणि लाँग टर्म ट्रेजेक्टरीबाबत काहीही स्पष्ट झालेलं नाही. नासाच्या वॉशिंग्टनमधील मुख्यालयातील प्लेनेटरी डिफेन्स अधिकारी लिंडले जॉन्सन काय म्हणाले पहा. एक्झरसाइजमधल्या सुरुवातीच्या अनिश्चिततेमुळे सहभागींना आव्हानात्मक परिस्थितीवर विचार करण्याची संधी मिळाली.
एक मोठा लघुग्रह ही एकमेव नैसर्गिक आपत्ती आहे जिचं तंत्रज्ञानाद्वारे आधीच मूल्यांकन देखील केलं जाऊ शकतं. त्यातून होणारं नुकसान टाळण्यासाठी माणूस मार्ग देखील शोधू शकतो आणि त्यासाठी तांत्रिकदृष्ट्या प्रयत्न देखील केले जाऊ शकतात. आपल्या सूर्यमालेतील बहुतेक लघुग्रह हे गुरु आणि मंगळाच्या कक्षेतील मुख्य लघुग्रहांच्या मुद्द्यात स्थित आहेत, म्हणजे त्या पट्ट्यात स्थित आहेत आणि ते कधीही पृथ्वीच्या जवळ येत नाहीत. पण अंतराळात भटकलेले काही लघुग्रह पृथ्वीच्या दिशेने येण्याची शक्यता कधीही नाकारता येत नाही. मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या पण महत्त्वाच्या माहितीसाठी, राजकीय बातम्या विश्लेषण यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आणि अर्थातच विनंतीही. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.